बार्शी वृक्ष संवर्धन समितीच्या वतीने शंभर झाडांची लागवड. नमस्कार, हिंदवी समाचारमध्ये आपले स्वागत. बार्शी येथील गाडेगाव रोडवरील म्हाडा कॉलनी या ठिकाणी असलेल्या सहयोग नगर व महादेवनगर या ठिकाणी असलेल्या ओपन स्पेसमध्ये बार्शी वृक्ष संवर्धन समितीच्या वतीने शंभर झाडांचे वृक्षारोपण करण्यात आले. या प्रसंगी प्रसंगी बार्शी वृक्ष संवर्धन समितीचे सर्व पदाधिकारी, सदस्य तसेच महादेवनगर व सहयोगनगर येथील स्थानिक रहिवासी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या प्रसंगी वृक्ष लागवड करत असताना बाळ चिमुकल्यांनी सुद्धा या वृक्ष लागवडीमध्ये सहभाग नोंदवला.
झाडे लावू, झाडे जगवू, झाडे लावू, झाडे जगवू. वडाच्या नावानं, चांगलं. लिंबाच्या नावानं, चांगलं. पिंपळाच्या नावानं, चांगलं.